नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा भरपूर साऱ्यांना प्रश्न पडतो की गावानुसार वॉर्डनुसार यादी कशा प्रकारे डाउनलोड करायची मोबाईलमध्ये. तर याविषयी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल व तुम्ही तुम्ही देखील तुमच्या गावाची वॉर्डनुसार यादी डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला गुगलवर
गुगलवरती जायचं आहे, गुगलवरती सर्च करायचं आहे तुम्हाला C E O dot Maharashtra dot G O V dot in. Page open झाल्यानंतर तुम्हाला वरती जी तीन ॲरो दिसतात तिथं तुम्ही क्लिक करायचे. त्यानंतर वोटर सर्व्हिसेस इथे क्लिक करायचं आहे. यामध्ये पी डी एफ क्लिक करायचं आहे. त्यानंतर लोडिंग होईल. यानंतर आपलं स्टेट टाकायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर आपला तालुका इथे सर्च करायचा आहे. इंग्लिश मराठी, तर आपण मराठीमध्ये यादी डाउनलोड करणार आहोत. त्यानंतर इथं कॅप्चा आपल्याला एंटर करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला खाली तुमच्या संपूर्ण तालुक्याची यादी इथं दिसणार आहे तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या गावाचं नाव सर्च करून वॉर्डनुसार तुम्हाला जर एक वॉर्ड असेल तर एक यादी येईल, तुमची दोन वॉर्ड असेल तर दोन येतील. तर तुम्हाला तुमच्या वॉर्डनुसार यादी जर पाहिजे असेल तर तुम्ही वॉर्डनुसार यादी डाउनलोड करू शकता. संपूर्ण तालुक्याची यादी इथे गाववाईज इथे, तर तुम्ही इथे तुमच्या स्वतःचं गावाचं व इतर गावाची देखील यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. आपल्या इथे डाउनलोड बटन इथे क्लिक करायचं आहे. थोडा टाईम घेतो मित्रांनो डाउनलोड होण्यासाठी.
तेच डाउनलोड म्हणून क्लिक केल्यानंतर आपल्या डाउनलोड होणारी यादी आपल्या फोनमध्ये डाउनलोड होते. त्यानंतर तुम्ही ओपन करून पाहू शकता. तुमच्या वॉर्डनुसार यादी आलेली आहे. इथे तुमचं नवीन नाव जर असेल, तुम्ही यादीमध्ये दिलं असेल, तुम्ही तर पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.